काढलेलं आहे. पण त्या म्हणजे केतनपुरे सरांनी इतकं छान त्याच्यामध्ये सांगितले की ते काढले म्हणजे असं पेंटिंग करून नाही काढलं, तर ते चित्र त्या माणसाच्या ताब्यात होतं, त्या मिरच्या ते कुठल्या तरी एखाद्या इंग्रज अधिकाऱ्याने किंवा पुढची चित्रकारानं काढले आणि त्याला एक लाच देऊन किंवा एक विशिष्ट प्रकारचं गिफ्ट देऊन किंवा एक रक्कम देऊन त्याच्या पेटीतून किंवा त्याच्या ताब्यातून ते मीरकडून ते चित्र काढून घेतलेले आहे. आणि मग ते असं ड्रॉइंग नाहीये, ते काढून घेतलं म्हणजे काय की त्याच्या ताब्यातलं काढून घेतलंय, अशा प्रकारचं ते. म्हणजे ह्या गोष्टीमध्ये जे काय आपली आताची जी तरुण मुलं आहेत ह्या लोकांनी इतिहासाच्या डोळस अभ्यास पाहिलं पाहिजे की आतापर्यंत चित्र काढलं चित्र काढलं म्हणजे आपण ते पेंटिंग काढलं याच अर्थानं ते घेत होतो. जसं ते केतनपुरे सरांचं पुस्तक वाचलं आणि माझ्या डोक्यातून ते मिरचं चित्र उडून गेलं. म्हणजे अशा इतिहासामध्ये अनेक प्रकारच्या खानाखुणा आहेत. तर ह्या गोष्टीचा म्हणजे होळकरशाहीचा असेल, एकूणच सर्व मराठेशाहीचा आपण खूप अभ्यास केला पाहिजे. होळकर छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर, छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर किंवा ताराराणीच्या मृत्यूनंतर किंवा शाहूराजांच्या मृत्यूनंतर ही सगळीच्या सगळी व्यवस्था पेशव्यांच्या ताब्यामध्ये कशी गेली किंवा मग त्यांनी मराठेशाहीचं नाव राखलं का नाही राखलं, राखलं असेल तर ते कसं राखलं आणि जर नसेल राखलं तर ते का नाही राखू शकले, ह्या गोष्टीचा या नव्या पिढीनं चिकित्सकपणे अभ्यास केला पाहिजे. कारण नानासाहेब पेशव्याच्या काळामध्येच त्यांनी मराठेशाहीचं जे काही आज्ञापत्र आहे किंवा मराठेशाहीचं जे काही सनद आहे ते त्यावेळेला त्यांनी संपवलेली होती. आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं त्यांनी असं म्हणजे ताराराणीतून शाहूराजांकडून लिहूनच घेतलेलं होतं की आमच्या इथून पुढचा जो काही कारभार आहे हा पेशव्याच्या नावानं तो चालला जाईल. आणि मग हे जर सतराशे छप्पनला जर ही गोष्ट झालेली असेल, मग सतराशे एकसष्टला ज्यावेळेला पानिपतचा पराभव होतो मग तो मराठ्यांचा पराभव कसा ठरतो, तर तो एकूण तो पेशव्याचा पराभव आहे. पण तिथं अनेक लोक सगळे मराठा सरदार त्या ठिकाणी गेले. परंतु मग ह्या बाबतीत मला असं म्हणायचं की मग या घटना कशा कशा घडत गेल्या याचा सगळा बारकाईनं चिकित्सकपणे अभ्यास केलाच पाहिजे, तरच आपल्याला आपल्या पराक्रमाच्या खुणा आणि ज्या गोष्टीचा असा प्रचंड अभिमान बाळगावा अशा खुणा तुम्हाला इतिहासामध्ये सापडतील. पण ते हे केव्हा होणार, जर तुम्ही पुस्तकं वाचले तर. वरवरच्या इतिहासामध्ये तुम्हाला म्हणजे लोकोत्तर महापुरुषांचे जन्म, मृत्यू आणि त्यांनी केलेले पराक्रम तेही बोटावर मोजण्याइतके, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फारसा इतिहास कळू शकत नाही. जो की प्रचंड इतिहास म्हणजे एक समुद्र म्हणून आपल्याला साथ घालतोय, तुम्हाला त्या समुद्रामध्ये जायचंय आणि त्यातले मोती तुम्हाला काढायचे. पुन्हा एकदा तुम्हाला जयंतीच्या इतिहास अभ्यासाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
देवगाव तालुक्यातील जातेगावचे भूमिपुत्र आदरणीय चांभारे सर यांनी येत्या एकतीस मे या दिवशी राजमाता पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांच्या जयंतीनिमित्त खूप चिकित्सक पद्धतीने त्यांनी स्वतः अभ्यास केलेला आहे. गड भटकंती भ्रमंती केलेली आहे. अहिल्यादेवींचं कार्य जिथं जिथं झालेलं आहे, जिथं त्यांचा पराक्रम झाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तिथं जाऊन त्यांनी स्वतःचा म्हणजे इतिहासाचा अभ्यास करून चिकित्सक पद्धतीने. त्याचं कारण असं आहे की इतिहासामध्ये बऱ्याच महापुरुषांचा जो इतिहास लिहिला गेला त्याचं दैवतीकरण केलेलं आहे. दैवतीकरण केलेला इतिहास हा लवकर आपल्या जनमानसामध्ये लगेच रुजला जातो आणि दैवतीकरण जर केलेला इतिहास जर आपल्या जनमानसात रुजवला गेला त्याचं एक कारण असं आहे की त्याच्यामुळे काय होतं की त्यांचा पराक्रम हा झाकाळला जातो आणि पराक्रम मूळ जो त्यांचा पराक्रम आहे तो झाकायला न जाणं हेच महापुरुषांचं खरं कार्य असतं. सामाजिक असेल किंवा त्यांचं जो पराक्रम असेल तो पुतळा फक्त दाखवा आपण. आता हे जे चित्र दिसतंय घोड्यावर बसून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी, हे चित्र जास्त काळ नव्हतं. अगोदर अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंड आणि ती जी साडी आहे समजा तिच्या पांढरं वस्त्र, ते चित्र आता मी बालपणी जास्त प्रमाणात बघत होतो. आता हल्ली हे हे चित्र म्हणजे काय होतं, पराक्रम जा अहिल्यादेवींचा जो पराक्रम आहे तो झाकायला न जाणे. प्रत्येक महापुरुषाचा अठरा पगड जातीत जन्मत आले जे जे महापुरुष आहेत त्यांचा चुकीचा इतिहास न झाकायला जाता चिकित्सक पद्धतीने वैज्ञानिक दृष्टीने त्यांनी जो पराक्रम केलेला आहे किंवा अंधश्रद्धेविरुद्ध जे कार्य केलेलं आहे हे आपल्याला दाखवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि महापुरुष हे कोणत्याही एका जाती धर्माचे नसतात, महापुरुष हे सर्वांचे असतात. अठरा पगड जाती जन्माला आलेल्या प्रत्येक महापुरुषांचा आपण सन्मान केला पाहिजे आणि त्यांचं जे कार्य आहे त्यांच्यापासून आपण निश्चितपणे प्रेरणा घेतली पाहिजे. आणि महापुरुषांच्या या कोणत्याही महापुरुषांच्या कोणत्याही सार्वजनिक समारंभामध्ये चांगल्या कार्यामध्ये आरती ही गायली नाही पाहिजे. आरती जर गायली तर त्याचं दैवतीकरण होतं आणि त्यांचा पराक्रम हा झाकाळला जातो. त्याच्यामुळे आपला आरतीला हा कडाडून विरोध असेल, ती कोणत्याही महापुरुषांची असेल, त्यांचा जो पराक्रम असेल तो पोवाड्यातून गा किंवा ते वंदना ये त्यांना श्रेष्ठ ठरते किंवा व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करा. त्यांच्या महापुरुषावर अनेक प्रकारची चांगली गाणी लिहिलेली आहेत, ती गाणी गा, पण त्यांच्या आरत्या गाणं हे चुकीचं आहे. आदरणीय चांभारे सर यांनी खूपच चांगल्या पद्धतीने ahilyadevi holkar यांचं कार्य सांगितलेलं आहे आणि प्रत्येक महापुरुषावर त्यांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असेल, क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, प्रत्येक महापुरुषावर त्यांचं चांगलं लेखन आहे. लेखन असून त्यांचा अभ्यास आहे आणि ते व्याख्यानही देतात. आज वेळात वेळ काढून त्यांनी आमच्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल, ahilyadevi holkar यांच्या जीवन कार्यावर त्यांनी प्रकाश टाकल्याबद्दल त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेला राजमाता ahilyadevi holkar यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पेटीएमवर अठ्ठ्याहत्तर.